Bhandara Gondia Loksabha मतदारसंघ प्रमुख पदाधिकारी यांची आढावा बैठक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आज मंगलमूर्ती सभागृह साकोली येथे बोलावली. यात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे काँग्रेसकडून उमेदवार कोण होणार यांची समीक्षा बैठक पार पडली. कार्यक्रमात दोन्ही जिल्ह्यांचे काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचा एकच आवाज, नानाभाऊ पटोले खासदार, तुम्ही खासदारकी लढवावी. परंतु नानाभाऊ पटोले यांनी आपल्या भाषणाद्वारे सांगितले की केंद्रीय निवडणूक समिती तसेच सोनिया गांधी व राहुल गांधी यांनी मला पूर्ण महाराष्ट्राची जिम्मेदारी दिलेली आहे. तसेच जास्तीत जास्त खासदार निवडून देणे हे माझे कर्तव्य असून भंडारा गोंदिया लोकसभा सीटच्या उमेदवार कोणीही असो, सर्व कार्यकर्ते मिळून काँग्रेसला विजयी करावे असे आवाहन कार्यकर्त्यांस केले आहे. यावेळी भंडारा जिल्ह्याचे काँग्रेस अध्यक्ष मोहन पंचभाई, दिलीप बनसोड, परसराम कोरडे, अमर वराडे, वंदना काडे, जयश्री बोरकर, अनिल बावनकर, जामसिंग बघेले यांनी सभेत मार्गदर्शन केले. नाना पटोले यांनी खासदारकी लढवावी असे आवाहन केले.
नानाभाऊ, काय सांगाल, भंडारा गोंदियाचा उमेदवार कोण होणार?
आज हायकमांड संध्याकाळपर्यंत जाहीर करेल अशी अपेक्षा आहे. पहिल्या फेजच्या निवडणुका आहे आणि मी जे काही मत इथं मांडलं ते मी हायकमांड समोर तरी मांडलं. आणि 2-3 नावं आज भंडारा गोंदिया जिल्ह्यातून आम्ही दिलेली आहे. जो निर्णय हायकमांड करेल त्याला सगळ्यांची संमती.
आज आपल्या नावाने दोन नामांकन फॉर्म घेण्यात आलेले आहे. आपण उमेदवारी भरण्यासाठी घेतले की कशासाठी घेतले, काय त्याचं औचित्य आहे?
मी आपल्याला सांगत आहे की आता निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळे पेपर्स लागतात, तयार करावं लागतात, त्याच्यासाठी आम्ही हे सगळ्या तयारीसाठी आम्ही घेतलेलेच आहे. मला काही मोठा हे नाही आहे. जे काही आता हायकमांड निर्णय घेईल, मी सांगितलं की जी काही जबाबदारी आज आहे माझ्यावर, ती जबाबदारी पण मला पूर्ण करावी लागणार आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनतेच्या भावना स्वाभाविक आहे, त्या माझ्या प्रती असणं, पण आज जे काही हायकमांड निर्णय करेल तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील. त्यासाठी
मुंबईमधून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातला उमेदवार अक्षय कुमार, माधुरी दीक्षित, नाना पाटेकर असे विविध अभिनेते सुद्धा उतरले. मात्र आता गोविंदा यांचे नाव सुद्धा चर्चेत आणि ते शिंदे गटात सुद्धा प्रवेश करणार आहे.
हे सगळे निवडणुका प्रक्रिया चालू आहे. आता मोठे मोठे स्टार आणि हे सगळे उतरणारच आहे, त्याच्यावर आज चर्चा काही काय उपयोग नाही.
भंडाऱ्यामध्ये चंद्रपूरमध्ये धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्यामध्ये रस्सीखेच आहे. मात्र काँग्रेसमध्ये परंपरा आहे की पतीच्या निधनाच्या म्हणजे पुतणीला तिकीट दिला जातं, ही परंपरा कायम राहणार का?
ते आज निर्णय होतील त्याच्यामध्ये ते आपल्याला कळेल.
हो, साताऱ्याच्या संदर्भामध्ये काल उद्धव ठाकरेंनी त्याचा उमेदवार घोषित केला. एकीकडे महाविकास आघाडी म्हणते की आमची ती जागा काँग्रेस लढेल सांगलीमध्ये.
साताऱ्यातून सांगलीमध्ये केलेला आहे आणि सांगलीमध्ये आता अजूनही चर्चा त्या जागेवर होती. अलायन्समध्ये ज्या जागा चर्चेच्या असतील त्या ठिकाणी अलायन्समधल्या कुठल्याही पार्टीने त्या पद्धतीच्या घोषणा करू नये असा अलिखित त्या ठिकाणी भूमिका असते. काल उद्धव ठाकरे साहेबांनी त्या पद्धतीचं त्या ठिकाणी घोषणा केली, त्याच्यामध्ये आजही आम्ही संयमाने त्यांना विनंती करत होतो त्याच्यामध्ये चर्चेने मार्ग काढला. आमची भूमिका आहे की आघाडी म्हणून आपल्याला पुढं जायचं आहे, त्या पद्धतीची काही गडबड न करता बसून निर्णय करू. आज संध्याकाळपर्यंत त्याच्यातला निर्णय होईल, त्या पद्धतीची आमची चर्चा चालू आहे.
उर्वरित जागा ज्या रखडलेल्या आहेत त्याचा निर्णय कधीपर्यंत होईल? म्हणजे पूर्व विदर्भातीलच नाही, महाराष्ट्रातील उर्वरित जागांच्या संदर्भातला
आघाडीचं फायनल या 2-4 दिवसामध्ये होईल, पण आता पूर्व विदर्भामधल्या गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, भंडारा गोंदिया असेल, या जागेचं आणि रामटेकचं आज संध्याकाळपर्यंत डिक्लेअर होईल.
वंचित संदर्भात काय निर्णय होऊ शकते महाविकास आघाडीत?
बोलणं चालू आहे, त्याचाही लवकरच काहीतरी मार्ग निघेल.
आज ज्या इथं भावना दिसल्या कार्यकर्त्यांचा, जर नाना भाऊ जर नाही राहिले, इथे जर बंडखोर केल्या तुमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जर भाजपाची हात मिळवली केली, इथला जर काँग्रेसचा उमेदवार जर पडला तर याला जबाबदार कोण राहील?
एक बघा, काँग्रेसचा कुठलाही कार्यकर्ता या पद्धतीचं पाप करणार नाही, कारण की आज भंडारा गोंदिया जिल्ह्यातलंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये ज्या परिस्थिती निर्माण भाजपने केलेली आहे त्याच्याबद्दलची जाणीव प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. हे हाडामासाचे काँग्रेसचे कार्यकर्ते रेडीमेड नाही आहे आणि त्याच्यामुळे हायकमांडनी जो निर्णय केला त्या निर्णयाला सगळेजण स्वाभाविक आहे. मी एवढे वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण कमी आणि समाजकारण मी जास्त करतो, त्यामुळे सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालायची भूमिका माझी नेहमी राहिलेली आहे. त्यांच्याबद्दलचा हा प्रेम आहे आणि स्वाभाविक आहे की लोकांमध्ये ती भूमिका असणं. पण आज जे संकटात आपला देश आलेला आहे, आपली लोकशाही धोक्यात आलेली आहे, आपलं संविधान धोक्यात आलेलं आहे, आणि या सगळ्या व्यवस्थेला लढण्याची भूमिका जी आमच्या भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची आहे. बाय इलेक्शनमध्ये आपण पाहिलं मधोमध कुकरेच्या त्यावेळेसही याच पद्धतीचा प्रयोग झाला होता. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि बाय इलेक्शनमध्ये भाजपच्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतच्या नेत्यांना परास्त केलं. ही ताकद भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
हो.
आपण नाही तर
आहे का?
दुसरा उमेदवार कोण?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.